Buldhana जिल्ह्यातील शेतकरी जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे करावी या प्रमुख मागणीसाठी रिपाई आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष नरहरी गवळी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा युवा कार्याध्यक्ष अम्रपाली वाघमारे आणि पदाधिकारी यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. अनेक वर्षापासून जिल्ह्यातील भूमिहीन अनुसूचित जाती व जमातीचे नागरिक स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी शासनाच्या विना वापर पडून असलेल्या पडीक जमिनी लागवडीखाली आणल्या असून त्या जमिनीच्या भरोशावर आज ते परिवाराचा चरितार्थ चालवत आहेत. जमिनीच्या भरोशावर जीवन जगत असताना शासनाने ताब्यात असलेल्या वहीत व उभे पीक असून त्या ठिकाणी सौर ऊर्जेचे प्रकल्प बसवले जात आहे. शासकीय जमीन ही कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे करण्यात यावी. वनजमीन 4 हेक्टरपर्यंतच्या वनजमिनी ताब्यात असलेल्या जमिनी कसणाऱ्यांचे नावे करून सातबारा सदरी कसणाऱ्यांचे नाव लावावे व गायरान शासकीय जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे करावी. या प्रमुख मागणीसाठी रिपाई आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष नरहरी गवळी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा युवा कार्याध्यक्ष अम्रपाली वाघमारे आणि पदाधिकारी यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे.